आजच्या या व्हिडिओमध्ये सात गोष्टी ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, तुमच्या विकासासाठी, तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी गरजेच्या आहेत. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, जेवढे जास्त तुम्ही स्वतःला ओळखता तेवढं कमी तुम्हाला इतरांच्या ॲप्रुव्हलची, मान्यतेची गरज पडेल. आपल्या उणीवा, कमतरता, आपल्या नकारात्मक गोष्टी, आपल्या सकारात्मक गोष्टी या सगळ्या आपल्याला माहीत असतात. आणि जसे आपण आपल्यातल्या सकारात्मक गोष्टी मान्य करतो तशाच आपल्यातल्या नकारात्मक गोष्टी देखील मान्य करायला हव्या. आपण काय आहोत, कसे आहोत हे एकदा आपण मान्य केलं की इतरांमध्ये वावरण्याचा आत्मविश्वास आपल्याला येतो आणि इतरांना तुम्हाला काहीही सिद्ध करण्याची गरज पडत नाही. पण जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखत नाही, स्वतःच्या कमतरता, उणीवा तुम्हाला माहीत नसतात, अशा वेळेस तुम्ही इतरांची मदत घेतात, इतरांवर अवलंबून असतात, इतरांच्या मान्यतेची तुम्हाला गरज पडते. कोण काय म्हणेल, आपल्याला कोण चांगलं म्हणेल का, या सगळ्या गोष्टींसाठी आपण इतरांवर अवलंबून राहतो. पण जेव्हा आपल्या स्वतःबद्दल आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, आपण कसे आहोत, काय आहोत, आपण काय करू शकतो, आपल्या मर्यादा काय आहेत, आपल्या लिमिटेशन्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला वेगळा आत्मविश्वास देतात. स्वतःला ओळखायला शिका, तुम्हाला इतरांच्या मान्यतेची गरज पडणार नाही. नंबर दोन, तुमचा भूतकाळ तुम्हाला पाहिजे तसा नव्हता याचा अर्थ असा नाही की तुमचं भविष्य तुमच्या कल्पनेप्रमाणे चांगलं होऊ शकत नाही. भूतकाळाबद्दल विचार करून तो बदलत नाही, परंतु भूतकाळ आपल्या मनासारखा नाही म्हणून आपण आपलं भविष्य आपल्या मनासारखं करू शकत नाही असं होत नाही. भविष्यात आपण कसे जगू, काय असू, कुठे असू या सगळ्या गोष्टी आपल्या वर्तमान काळातील कामावर ठरतात. म्हणून आपल्याला आपला भविष्यकाळ आपल्या मनाप्रमाणे जगता येणार नाही असा विचार कधीही करू नका. आपल्याला भविष्यकाळ आपल्या मनाप्रमाणे जगायचा असेल तर त्यासाठी आपल्याला वर्तमान काळात मेहनत घ्यावी लागते आणि आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या भविष्यासाठी ती कितपत घ्यायची आहे हे देखील आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असतं. काय केल्यानंतर आपल्याला काय मिळेल या गोष्टी आपल्याला माहीत असतात. म्हणून भविष्यकाळ आपल्या मनाप्रमाणे जगायचा असेल तर त्यासाठी आपल्या मनाविरुद्ध जाऊन आपल्याला वर्तमान काळात मेहनत करावी लागते. नंबर तीन, लहान बुद्धी असणाऱ्यांना हे पटवून देऊ नका की तुमची स्वप्न किती मोठी आहेत. आपली स्वप्न, आपले विचार हे त्याच व्यक्ती समजू शकतात ज्यांचे विचार आपल्या विचारांशी मिळते जुळते असतात किंवा त्यांची बौद्धिक क्षमता हे आपले विचार समजून घेण्याइतकी असते. म्हणून ज्यांची बौद्धिक क्षमता कमी असेल, लहान बुद्धी असेल अशा लोकांना तुमची स्वप्न, तुमचे विचार, तुमची मतं पटवून देण्याच्या भानगडीत पडू नका. तुमचा वेळ वाया जाईल. लोकांना बदलण्यात किंवा आपले विचार लोकांना पटवून देण्यात आपला वेळ आपण वाया घालवू नये. आपले विचार ऐकणारं कोणी नसेल तर ते आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवावेत, कुणालाही सांगायला जाऊ नयेत. फक्त आपलं काम करत राहावं. नंबर चार, आपण जे आहोत, जसे आहोत तसेच राहून आपण ते बनू शकत नाही जे आपल्याला बनायचं आहे. कारण बहुतेक वेळा आपल्याला जे बनायचं असतं त्यासाठी आपल्याला वेगळे कष्ट, वेगळी मेहनत घ्यावी लागते आणि ज्या गोष्टी आपल्या अंगभूत नाही, आपल्या स्वभावात नाही, त्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, शिकाव्या लागतात. म्हणून तुम्ही जसे आहात तसेच राहून तुमची अशी अपेक्षा असेल की मी खूप मोठा व्यक्ती होईल, माझी सगळी स्वप्न मी पूर्ण करेल, मला जे बनायचं आहे ते मी बनणार, तर तुमची ही अपेक्षा कधीही पूर्ण होऊ शकणार नाही. कारण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जन्मताच तितके परिपूर्ण, परफेक्ट नसतो. आपल्याला आपल्या स्वतःमध्ये गोष्टी विकसित कराव्या लागतात, शिकाव्या लागतात आणि जे काही आपण शिकलो, ज्या गोष्टी आत्मसात केल्या त्या गोष्टींवर मेहनत घेतल्यानंतर आपल्याला पाहिजे ते आपण मिळवू शकतो. जर तुम्ही आळशी असाल, मेहनत करण्याची तुमची तयारी नसेल तर तुम्ही आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. कारण यशस्वी होण्यासाठी तुमच्यातला आळस तुम्हाला काढून टाकावा लागतो. तुमच्या आळशीपणासोबत तुम्ही कुठलेही ध्येय साध्य करू शकत नाही. म्हणून आपण जसे आहोत तसेच आपण परफेक्ट आहोत, परिपूर्ण आहोत आणि आपण पाहिजे ते मिळवू शकतो या भ्रमातून बाहेर पडा आणि कामाला लागा, जर तुम्हाला हवं ते मिळवायचं असेल तर. नंबर पाच, तुमच्यासाठी काहीतरी योग्य आहे की नाही असा प्रश्न तुम्हाला वारंवार पडत असल्यास उत्तर सहसा नाही असे असते. कारण आपल्यासाठी ज्या गोष्टी योग्य आहेत त्या गोष्टी आपण सहज करतो, त्यामध्ये आपली कुठलीही द्विधा मनस्थिती म्हणजे कन्फ्युजन नसतं. पण ज्या गोष्टीमध्ये आपल्याला वारंवार हा प्रश्न पडत असेल की ही गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे का, तर त्याचं उत्तर सहसा नाही असं असतं. कारण आपल्यासाठी चांगल्या असणाऱ्या गोष्टी ओळखण्याची क्षमता आणि बुद्धी ही आपल्याकडे असते. पण ज्या गोष्टीत आपण कन्फ्यूज आहोत, द्विधा मनस्थितीमध्ये आहोत, त्या गोष्टींचे उत्तर सहसा नाही असे असते. अशा वेळेस त्या गोष्टी करू नयेत. नंबर सहा, प्रशंसा आणि टीका दोन्ही स्वीकारा. झाड वाढण्यासाठी सूर्य आणि पाऊस दोन्ही लागतो.
प्रशंसा हे तुम्हाला पुढे जाण्यासाठी उत्साह, उमेद देते आणि टीका तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवण्याची संधी देते, स्वतःला आणखीन चांगलं बनवण्यासाठीच्या सूचना देते. म्हणून प्रशंसा आणि टीका दोन्हींचा स्वीकार करायला हवा. आपण दोन्ही गोष्टी घेताना मर्यादेत घ्यायला हव्यात. प्रशंसा ऐकून हुरळून जाऊन अहंकार किंवा गर्व करू नये आणि प्रमाणापेक्षा जास्त टीका स्वीकारली तर त्यामुळे खचून जाऊ नये, नकारात्मक होऊ नये. म्हणून दोन्ही गोष्टींचा स्वीकार करण्याची आपल्याला सवय असायला हवी. या दोन्ही गोष्टी स्वीकारून आपले पाय जमिनीवर असायला हवे. प्रशंसा ऐकून आपण हवेत उडायला नको आणि टीका ऐकून आपण जमिनीत गाडल्या जाऊ नये. नंबर सात, वाईट सवयी एखाद्या आरामदायी पलंगासारख्या असतात, ज्यामध्ये जाणे खूप सोपे असते परंतु त्यातून बाहेर पडणे कठीण असते. मऊ लुसलुशीत गादी असल्यानंतर आपल्याला ती खूप आरामदायी वाटते. त्या गादीतून आपल्याला बाहेर निघावंसं वाटत नाही. अगदी त्याचप्रमाणे वाईट सवयी लावून घेणे ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे. किंबहुना माणसाच्या स्वभावानुसार माणसाला वाईट गोष्टी ह्या लवकर आकर्षित करतात आणि त्यांचं व्यसन किंवा वाईट गोष्टींच्या सवयी माणूस लवकर लावून घेतो, पण त्यातून बाहेर निघताना मात्र त्यासाठी त्या अशक्यप्राय गोष्टी होऊन बसतात. बहुतेक वेळा वाईट सवयी या सोडल्या जात नाहीत, अगदी मरेपर्यंत त्या आपल्यासोबत असतात. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहे की त्यातून बाहेर पडणं आपल्यासाठी कठीण जाणार आहे, त्या गोष्टी आपण करू नये किंवा त्या गोष्टींच्या सवयी आपण लावून घेऊ नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.